रामकृष्ण हरी मंडळी, मी स्मिता स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बटाट्याच्या पराठ्याची रेसिपी बघतोय. चला तर मग सुरुवात करूया. खूप चवीला रुचकर होणारे पराठे आज आपण बघतोय, कारण त्याच्यात भरपूर सारण भरून मी तयार केलेले पराठे आहेत. बऱ्याचदा काय होतं ना, बटाट्याचा पराठा लाटताना त्यातलं सारण हे बाहेर येतं, पराठे नीट लाटता येत नाही किंवा कमी सारणमुळे ते चवीला असे रुचकर लागत नाही. पण मी केलेले पराठे भरपूर सारण भरून देखील खूप पातळ लाटले जातात, सारण अजिबात बाहेर येत नाही आणि आतलं सारण जास्त असल्यामुळे खूप चवीला रुचकर होतात. हे पराठे करताना महत्त्वाचं म्हणजे कणिक आणि बटाट्याची भाजी यांचा परफेक्ट असा मेळ बसवावा लागतो. दोन्ही जर का परफेक्ट असतील ना तर भरपूर सारण भरून देखील पराठा आपण लाटू शकतो. कणिक आणि सारण परफेक्ट होण्यासाठी भरपूर टिप्स आजची रेसिपी मी शेअर केली तुमच्याशी, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत जरूर बघा आणि एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आता ज्याप्रमाणे पुरणपोळी करतो ना आपण, त्या ठिकाणी आतलं पुरण आणि बाहेरची कणिक जशी परफेक्ट असावी लागते ना त्यानुसारच आपलं हे बरा बटाट्याच्या पराठ्याचं गणित असतं. अगदी आतली भाजी कशी त्यानुसार आपल्याला बाहेरची कणिक ही तिंबावी लागते, ते पुढं सांगणारच आहे मी तुम्हाला. आता सुरुवातीला मी बटाटे उकळून घेतलेत. मला एकूण नऊ ते दहा पराठे करायचे आहेत म्हणून मी एकूण तीन मोठे बटाटे उकळून घेतलेत. आता त्यांना मध्ये कट मारून गार करण्यासाठी बाजूला ठेवलेले. आता भाजी तयार करण्यासाठी वाटण तयार करून घेतले मी. तिखटाप्रमाणे हिरव्या मिरच्या घेतल्या चार पाच, अद्रक घेतले, लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेतल्यात आणि कोथिंबीरच्या काड्या घेतल्यात. त्यांना पाणी न टाकता छान वाटण तयार करून घेतले. आता कणिक मळण्यासाठी मी एकूण दोन मोठ्या वाट्या मी कणिक घेतली किंवा चपातीला मोजतो ना त्याप्रमाणे मोजून घेतले. नऊ दहा पराठे होतील एवढे. थोडीशी थोडंसं मीठ टाकले मी चिमूटभर आणि एक चमचाभर तेल टाकले. व्यवस्थित त्यांना चोळून घेतलेले, कारण भिजताना व्यवस्थित सगळीकडे तेल आणि मीठ लागलं गेलं पाहिजे, त्यामुळे कणिक आपली छान मऊसूत अशी होते. आता पाणी घेऊन छान घट्टसर गोळा मळून घेतला आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीला मळतो ना त्याप्रमाणे मळून घेतले. आता सुरुवातीला ह्या स्टेजला आपल्याला कणिक किती घट्ट पातळ असावी हे ठरवायचं नाही, आपल्याला भाजी तयार झाल्यानंतर आपण ठरवायचं की कणिक कशी असावी ते. म्हणून आता रेग्युलर चपातीला मळतो त्याप्रमाणे मळून घेतली, तेलाचा हात लावून झाकून ठेवली. आता ही मुरेपर्यंत आपण इकडे भाजीसाठी तयारी करून घेऊया. आता वाटण देखील तयार झालेलं आहे. आता बटाटे छान गार झाले, त्यांची साल काढून त्यांना काट्या चमच्याने स्मॅशरने छान असे एकसारखे करून घेतलेत, कारण त्याच्यामध्ये असे बटाट्याच्या फोडी राहिल्यात ना तर ते पराठे लाटताना फाटू शकतात आपले पराठे लाटताना, त्यामुळे असं एकसारखं करून घ्यायचं. काटा चमच्याने असं व्यवस्थित होतं, एकजीव करून घेतला सगळा बटाटा. आता बटाटा शिजताना बराच बटाटा हा कमी जास्त प्रमाणात पाणी शोषून घेतो, त्यामुळे आपल्याला कणिक बघायच्या आधी हे बटाट्याचं सारण आतलं बघावं लागतं किती घट्ट आणि पातळ आहे ते. आता बटाटा शोषताना किती पाणी शोषले त्यानुसार ते किती घट्ट पातळ झालं आहे त्यानुसार आपण ठरवायचं कणकेत किती पाणी आपण टाकून ती मऊ करायची ते. मला बऱ्यापैकी सैलसर वाटतोय बटाटा. आता याची मी भाजी तयार करून घेते.
एक चमचाभर तेल टाकून त्याच्यात जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि हिरव्या मिरची जे वाटण तयार केलं होतं ते टाकून छान अशी खमंग फोडणी करून घेतली. मंद गॅसवरती छान परतून घ्यायचं आणि हळद एक अर्धा चमचा आणि एक चमचाभर धने पावडर टाकून परतून घेतलं आहे आणि त्याच्यात ह्या मसाल्याच्या चवीपुरतं मीठ टाकलं आहे मी थोडंसं पाव चमच्याच्या आतच. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. नंतर आपल्याला स्मॅश केलेला बटाटा टाकायचा आहे. आता मीठ टाकताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आत ज्या मसाल्यामध्ये आपण थोडंसं त्याच्या चवीपुरतं मीठ टाकलं होतं म्हणून आता बटाट्यापुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. असं केल्यामुळे रुचकर होत आपली भाजी होते, कारण मसाल्यात आपलं हे मीठ असतं ना, तो सगळा मीठ असलेला रुचकर मराठा मसाला सगळ्या भाजीला कोट होतो, त्यामुळे छान चवीला रुचकर ही भाजी बनवून तयार होते. आता त्याच्यात बटाट्याच्या चवीनुसार मीठ टाकले, कोथिंबीर टाकली, गॅस बंद करून छान एकजीव करून घेतले, परतून घेतलेले. आता मला जेवढे पराठे करायचे आहेत ना तेवढी भाजी मी गार करायला बाजूला ठेवलेली. भाजी गार असणं खूप गरजेचं आहे पराठे लाटताना, पुढे सांगते मी तुम्हाला. आता गरम भाजी असलेले जर आपण हे पराठे लाटलेत तर ते पराठे फाटू शकतात आणि ते ओलसर होऊन चिटकू शकतात लाटताना, त्यामुळे पूर्ण गार होण्यासाठी बाजूला ठेवली मी. कणिक पाहिली तुम्ही पाहू शकता, रेग्युलर चपातीला मळतो ना त्याप्रमाणे अशी कणिक झाली, छान मऊसूद झाले. पण भाजी त्यापेक्षा थोडी सैलसर आहे म्हणून आपल्याला कणिक देखील थोडी सैल करून घ्यायची. हाताला तुम्हाला मी बघते तर तुम्हाला लक्षात येत असेलच की भाजी थोडी जास्त मऊ वाटते, म्हणून मला जेवढे पराठे आत्ता करायचे आहेत ना तेवढे कणिक मी आता घेतलेली, तिला थोडं पाण्याचा हात लावून छान तिंबून घेतली आणि बाकीची कणिक मी आहे तशीच बाजूला झाकून ठेवलेली. कणिक थोडंसं पाणी घेऊन भरपूर अशी मळून घ्यायची, जसं पुरणपोळीची कणिक करतो ना त्याप्रमाणे छान मऊसूत अशी करून घ्यायची. थोडी सैलसर झाली, अशी पातळ नाही करायची आपल्याला, तिंबून तिला थोडासा पाना हात लावून मस्त मऊसूत अशी कणिक करून घ्यायची. अशी ओढल्याने देखील तुटली नाही पाहिजे. आधीची कणिक आणि आताची कणिक तुमची लक्षात येतच असेल. आता छान अशी मऊसूत कणिक तयार झालेली आहे, आपलं सारण देखील छान गार झालेलं आहे. आता लाटण्यासाठी घेऊयात. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते की मी पराठे शेकताना त्यांना भाजताना मी लोणी वापरते, घरचं लोणी वापरते मी. ज्या टायमाला तूप तयार करते ना त्या टायमाला असा लोण्याचा गोळा हवाबंद डब्यामध्ये काढून ठेवते आणि त्याला जिथे बर्फ तयार होतो ना फ्रीजरमध्ये त्या ठिकाणी असं झाकून ठेवते. ज्यावेळेस पराठे करते ना त्यावेळेस मी ह्या हे लोणी वापरून मी पराठे करते. खूप चवीला रुचकर लागतात, बाहेरचं बटर आणायची गरज नाही पडत. घरचं ताजं लोणी वापरून आपण मुलांना खायला घालू शकतो. आता कणिक तुम्ही पाहू शकता खूप छान मऊ सैलसर अशी ही कणिक झालेली आहे. आता तुम्ही कणकेचा गोळा पाहू शकता, पुढे तुम्हाला सारण आतलं दाखवणारच आहे. अगदी कणकेपेक्षा जास्त सारण घेऊन आपण हा पराठा लाटणार आहेत. छान अशी मोदकाप्रमाणे पारी लाटून घ्यायची त्याची आणि त्याच्यामध्ये सारणाचा गोळा करायचा आणि तो ठेवायचा. तुम्ही पाहू शकता कणकेपेक्षा जास्त सारण मी घेतलेले आहे. मोदकाप्रमाणे छान असा गोल उंडा करून घ्यायचा त्याचा.
छान असं त्याचं तोंड बंद करायचं आणि त्याला सगळीकडे हे आतलं सारण पसरेल ह्या पद्धतीने असं दाबून घ्यायचं, जेणेकरून लाटताना आपल्याला व्यवस्थित सोपं पडेल, म्हणजे तो फाटणार नाही. असं छान सगळीकडे आतलं सारण स्प्रेड झाल्यावर भरपूर असं पीठ लावायचं त्याला आणि पीठ लावून छान असा हा पराठा लाटून घ्यायचा. आता लाटताना देखील आपल्याला काळजी घ्यायची, एकदम असं दाबून लाटायचा नाही. दाबून लाटल्यामुळे पटकन हे सारण बाहेर येतं. हलक्या हाताने छान असं लाटायचा, आधी आत लाटायचा, नंतर कडेने लाटायचा, थोडा उलटपुलट करून लाटायचा, कारण खाली एकसारखा लाटत राहिला ना आपण तर ते खाली चिटकू शकतो. त्यामुळे असा सरकवत असा लाटायचा, गोल फिरवत, म्हणजे खाली चिपकला नाही हे लक्षात येतं. गरज वाटली तर थोडं पीठ लावू शक शकतो आपण. आणि छान असा एकसारखा लाटून घेतला. आता तुमचं लक्षात येत असेलच की आतलं सारण दिसतंय, इतकं पातळ हे वरचं लेअर झालेलं आहे, म्हणजे खूप पातळ असा पराठा लाटून तयार झाला आहे. उंडा किती छोटा होता आणि पराठा खूप मोठा झाला, म्हणजे खूप पातळ असा हा पराठा लाटून झाला. पातळ पराठ्यामुळे खूप मऊसूत आपले हे पराठे बनवून तयार होतात. खालून वरून अजिबात फाटलेला नाही, छान असा हा पराठा लाटून तयार झाला. खूप पातळ असा लाटला आहे मी. आता याला भाजताना तवा तापल्यावरती मोठ्या गॅसवरती ज्याप्रमाणे चपाती भाजतो ना त्याप्रमाणे दोन्हीकडून भाजून घेतले. गॅस मंद केला आहे, मग लोणी टाकून दोन्हीकडून छान खमंग असे भाजून घेतलेत. आता लोणी टाकताना गॅस मंद करायचा आणि मग भाजायचा. असं छान मंद गॅसवरती लोणी टाकल्यानंतर भाजल्यामुळे खूप छान खरपूस सोनेरी रंग येतो आणि खमंग देखील लागतात हे पराठे. छान असे फुगतात पराठे, खूप चवीला रुचकर होतात, मऊ लुसलुशीत होतात आणि घरचंच लोणी वापरल्यामुळे खूप चवीला रुचकर होतात. तूप लावून देखील खूप छान होतात, पण लोणी टाकून तुम्ही करून बघा, अतिशय चवीला रुचकर होतात. तुम्ही कसाही उचला त्याला, खूप छान फुगलेला आहे, अजिबात फाटत नाही का तुटत नाही आणि वातड देखील होत नाही, खूप मऊ होतो. सगळे पराठे मी छान असे तयार करून घेतलेत. खूप मोठे झालेत असे, पातळ असल्यामुळे असे तवा तवा भरून छान आलेले आहेत. मऊ लुसलुशीत चवीला रुचकर असे पराठे झटपट बनवून तयार झालेत. सकाळची कितीही घाई गडबड असली ना तरी देखील झटपट आपण हे पराठे बनवून तयार करू शकतो. तुम्हाला उघडून दाखवते, आत कडेपर्यंत त्याचं सारण गेलेलं आहे. छान फुगल्यामुळे छान असा उघडला जातोय पराठा. तुम्ही पाहू शकता किती मऊ आलाय. उघडतानाच त्याचं वरचं आवरण हे तुटायला लागले, इतका मऊसूत असा हा पराठा बनवून तयार झालाय. लोण्यामुळे खूप चवीला रुचकर होतात. छान असे झटपट पराठे बनवून तयार झालेत. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंटमध्ये जरूर सांगा. असेच मस्त झटपट आणि रुचकर पदार्थ पाहण्यासाठी स्मितूस रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा.